येत राहते, तर हे कुठून कशी का संकलन असू शकते बा?
यांचं जाळं खूप मोठं आहे. याच्यामध्ये विशेषतः आपणा सर्वांनाही माहिती आहे की चांगले चांगले मोठे नेते म्हणा किंवा मग सत्ताधारी जे सत्तेवर आहेत ते, ज्यांच्याकडे पद आहेत ते सुद्धा यांच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे अशी आमची प्राथमिक अंदाज आहे. त्यातच आज आपल्याला माहिती आहे की कालच मारेगावमध्ये हे बोगस बियाणं इथं आलेलं आहे. बिना कुणाच्या परवानगीशिवाय इथं बाहेरचं बोगस बियाणं शेतकऱ्यांच्या माथी मारल्या जाऊ शकत नाही, हे आपणालाही माहिती आहे ना. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हे असं बोगस बियाणं शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचा जर प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वस्थ बसणार नाहीये.
बरं, प्रशासन ज्यावेळी हे अं, पोलीस प्रशासन कारवाई करतात त्यावेळी चौकशी का नाही करत का बा? खरोखर याच्या मागचं जे पार्श्वभूमीवर जे आहे तर त्यांच्यावर
हा, आत्ताच आपण एस डी ओ साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे. ह्या निवेदनावर जर का यांनी योग्य ती जो काही अशी कामं करत आहे त्याच्यावर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आता यांनी आजपर्यंत काय केलेलं आहे काय नाही हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्या चालकांनी जर का हे असे धंदे चालू केलेले आहेत, बोगस बियाणं आणून इकडं विकत आहे, त्याचा परवाना रद्द झाला पाहिजे. परंतु असं आज आजपर्यंत असं होताना दिसलं नाहीये. परंतु आता जर का असं आढळलं तर त्याचा परवाना आणि त्याला योग्य ती कठोर कारवाई केल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वस्थ बसणार नाहीये.
धन्यवाद.